एक मराठा, लाख मराठा.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, एक मराठा,
जय शिवराय, जय शिवराय. लाख मराठा.
मराठा आरक्षण मराठा आरक्षण
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत
क्रांती मोर्चाच्या बंधू भगिनींचं मी स्वागत करतो. मराठा समाज या महाराष्ट्रात 32% आहे आणि या मराठा समाज 80%पेक्षा मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि म्हणून ही न्याय मागणी आहे. या मागणीला आम्ही सतत पाठिंबा दिलेला आहे. मी दिल्लीत असताना आपले जे नेते आहेत संभाजीराजे यांच्या निवासस्थानी जाऊन मराठा आरक्षणाला पाठिंब्याचं पत्रही दिलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही जीही रूपरेषा आखाल, पक्षाचे जोडे बाहेर काढून आम्ही त्या आंदोलनात सामील.
एक मराठा,
लाख मराठा.
कारण प्रत्येक समाजाला त्याचा हक्काचं आरक्षण या भारतात मिळत आहे, तर मग मराठा समाज का वंचित आहे? मी स्वतः मराठा विद्यार्थी म्हणून याचं फळ भोगलेलं आहे. माझ्याजवळ सर्टिफिकेट नव्हतं आणि मला जी ब्रँच पाहिजे होती ती मिळाली नाही, परंतु जनतेच्या कृपेने, सगळ्यांच्या कृपेने दुसऱ्या ब्रँचमध्ये का असेना त्याच्यात प्रावीण्य मिळवलं, परंतु आरक्षण हे पाहिजेच. समाजातील तरुणांना एक हक्काचं व्यासपीठ पाहिजे आणि म्हणून हे क्रांती मोर्चाच्या उपक्रमाला पाठिंबा देत आहे. मी तुमच्याबरोबर आहे, कुठल्याही आंदोलनात मी तुमच्याबरोबर राहणार. मी खासदार जरी असलो, एका पक्षाचा जरी असलो, आधी समाजाबरोबर, नंतर पक्षाबरोबर.
मराठा आरक्षण आंदोलनाचा हा टप्पा महाराष्ट्रातील आमच्या समितीकडून सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदारांच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन करून झोपलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी या आंदोलनाचा हा भाग आहे. अतिशय शांततापूर्वक आंदोलन आम्ही आज करणार आहोत. आजचा उद्देश आमचा फक्त लोकप्रतिनिधींनी जागं व्हावं आणि आज समाजाला आरक्षणाची किती गरज आहे, काळाची किती गरज आहे समाजाला आरक्षण मिळणं, याचा विचार करून आरक्षण जे काही सुप्रीम कोर्टाने ज्या आरक्षणाला स्थगिती दिलेली आहे ती उठवण्यासाठी काय करता येईल, शासन स्तरावरून, केंद्र स्तरावरून काय भूमिका घेता येईल यासाठी आंदोलन आहे. मी खासदार साहेबांनी आधीपासूनच सकारात्मक भूमिका आरक्षणाच्या बाबतीत घेतलेली आहे. मी साहेबांना एक SMS देखील केला होता की तुम्ही दिल्लीत आहात, परंतु महाराष्ट्राचे मराठा समाजाचे खासदार असल्यामुळे आमचा तुमच्याकडे जास्त अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही जाऊन संभाजीराजांकडे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा जाहीर करावा आणि त्यांनी तो केला देखील आहे. परंतु मी आज या समाजाला आरक्षणाची किती गरज आहे यासाठी आणि पुढे काय केलं पाहिजे यासाठी साहेबांना विनंती करतो आहे. साहेब, खासदार साहेब, आपण आमच्यासोबत आहात, ही आमच्या समाजासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बाब आहे. परंतु मराठा आरक्षण शासनाने दिलं, सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, 5 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे त्याची सुनावणी झाली पाहिजे यासाठी ज्यावेळेस ते जात होतं तर त्याच वेळेस आरक्षण तशाच परिस्थितीमध्ये लागू असतानाच ते पुढे पाठवलं पाहिजे होतं. परंतु एका न्यायाधीशाच्या खंडपीठाला, एका न्यायाधीशाला ते चालवण्याची, जो टेबल असतो त्याला चालवण्याचा अधिकार नाही, म्हणून त्यांनी 5 न्यायाधीशांकडे जर ते वर्ग केला असेल तर या न्यायाधीशांना त्याला स्थगिती देण्याचा अधिकार तरी कसा प्राप्त होतो हा देखील संशयाचा विषय आहे. 85 ते 90% समाज अतिशय दारिद्र्य जीवन आपला जगत आहे. तामिळनाडूमध्ये अशाच पद्धतीने आरक्षण लागू केलेलं आहे. 50% मर्यादा ओलांडून 69% तामिळनाडूसारख्या अशा अनेक राज्यांमध्ये आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली आहे. त्यांची सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची स्थगिती दिलेली नसून फक्त मराठा समाजाला आकाशबुद्धीपोटी काही लोकांनी याचिका दाखल करून, काही समाजद्रोह्यांनी याचिका दाखल करून मराठा समाजाला आरक्षणाला स्थगिती मिळवलेली आहे. परंतु मी आपणास असं निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आहात, मोदी साहेबांशी आपले अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आपण सांगितलेल्या गोष्टी देखील मोदी साहेब ऐकतात. या अगोदर एक दलित बांधवांच्या ॲट्रॉसिटीच्या याच्यावर सुप्रीम कोर्टाने एक निर्णय दिला होता, जाचकाठी रद्द करून चौकशी करून ज्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल होईल त्या त्या आरोपीला अटक करावं असं ठरलेलं होतं. परंतु सुप्रीम कोर्टाच्या जाचकाठीमुळे जो सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर ज्या सुधारणा केलेल्या होत्या त्या सुधारणांच्या विरोधामध्ये दलित बांधवांच्या रेटेमुळे 2-3 दिवसामध्येच संसदेने एक विशेष अधिकाराचा वापर करून सुप्रीम कोर्टाने दिलेला तो सुधारणांचा आदेश रद्द करून त्यांच्या पूर्ण सवलती पूर्ववत लागू केल्यात. त्याच धर्तीवर आपण देखील तिथे भांडावं आणि आपल्या समाजाला जे काही स्थगिती मिळाली ती उठवण्यासाठी विशेष अधिकार वापरून, संसदेतून विशेष अधिकार वापरून आपल्या मराठा समाजाचं आरक्षण तात्काळ मंजूर कसं होईल आणि तात्काळ ती स्थगिती कशी उठेल यासाठी प्रयत्न करावेत. काल परवा आपल्यासाठी एक आनंदाची बाब आहे. बाबरी मशिदीतले सर्व बाबरी मशीद विध्वंसमधले सर्व जे काही कथित आरोपी होते, मोठमोठे या देशातले नेते होते, त्या नेत्यांना सुप्रीम कोर्टाने निर्दोष सोडलेला आहे. आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. आपले प्रभू रामचंद्र हे आपलं आराध्य दैवत, आपली अस्मिता आहे आणि त्या मंदिराचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. त्याच्यासाठी लढा देणारे या आरोपातून मुक्त झालेले आहेत. परंतु बाबरी पडली होती हे जरी सत्य असलं तरी एक चांगला निर्णय त्या सुप्रीम कोर्टाकडून लागलेला आहे. अशीच विनंती आम्ही देखील आपणास करतो की त्या ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टात त्या आरोपींसाठी बाबरी मशीद विध्वंसक याच्यामध्ये जे काही आरोपी होते त्यांच्यासाठी जो काही वकिलांचा किंवा जो काही पाठपुरावा शासनाकडून झालेला असेल असाच पाठपुरावा आपण देखील करावा आणि मराठा समाजाला आरक्षण कसं मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करावे ही देखील आपणास विनंती करतो आणि आपण येथे सहभागी झालात त्याबद्दल देखील आपले जाहीर आभार.
मनोज भाऊ, एक प्रश्न होता आपल्या बहुसंख्य, 2 मिनिटं मनोज भाऊ, एक प्रश्न होता. बहुसंख्य शिक्षण संस्था या मराठा समाजाच्या काही नेत्यांच्या ताब्यात आहेत, तर त्यांनी आपल्या समाजासाठी समाज बांधवांसाठी काही मदत केल्याचं दिसत नाही. त्यांच्याकडे तुम्ही काही गेलेत का कधी?
बघा, एक मिनिट, एक लक्षात घ्या.
जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे त्यांना मोफत शिक्षण द्यायला पाहिजे होतं.
एक लक्षात घ्या, फक्त 5 ते 10% धनाढ्य लोक मराठा समाजामध्ये आहेत. त्यांच्याकडे पाहून 100% मराठा समाज धनाढ्य नाही. 90-95% समाज दारिद्र्य जीवन जगत आहे. ज्या काही संस्था आहेत 100% तुमचं खरं आहे. या महाराष्ट्रात 148 आमदार मराठा समाजाचे आहेत. सर्व शिक्षण संस्था, मोठमोठ्या संस्था या देखील मराठा समाजाच्या ताब्यात आहेत. अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी देखील मराठा समाजाचे उमेदवार बऱ्यापैकी तिथं सामावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची लोकसंख्या ही 4 कोटी आहे आणि त्याच्यामध्ये सर्वांना सामावून घेणं शक्य नाही, म्हणून आरक्षण आम्हाला हवं आहे.